Hello everyone, आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये केस खूप रफ होतात आणि असं वारंवार आपण धुवू पण शकत नाही. ज्यांचे खूप ऑइली केस आहेत ते खूप चिकट होतात आणि ज्यांचे ड्राय आहेत ते असे फ्रिझी फ्रिझी दिसायला लागतात. मग आपण काय करायला पाहिजे? तर मी काय करते, मी आज तुम्हाला एक सोपा hair Spa सांगणार आहे. कारण आपण hair Spa करायला जर सलूनमध्ये गेलो, पार्लरमध्ये गेलो तर आपल्या केसांच्या लेंथप्रमाणे कमीत कमी 500 ते 600पासून ते 2000 2500पर्यंत केसांच्या लेंथप्रमाणे वेगवेगळे चार्जेस असतात. मग हाच hair Spa फक्त 5 गोष्टी वापरून आपण घरातल्या घरात करू शकतो आणि त्यासाठी जास्त खर्चसुद्धा येणार नाही. आणि ह्या ज्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ह्या जर तुम्ही एकदा घेऊन ठेवला तुमच्याकडे तर कमीत कमी 3 महिने तुम्हाला, तुम्ही जरी आठवड्यातून एकदा जरी हा hair Spa केला तरीसुद्धा तुम्हाला हे 3 महिने सगळ्या गोष्टी पुरू शकतात. तर या गोष्टी कोणत्या आहेत आणि hair Spa कसा करायचा, चला तर मग बघूया, सविस्तर मी तुम्हाला सांगते. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या hair Spa क्रीमसाठी. त्यासाठी इथे मी सर्वप्रथम दही घेतलेला आहे. दही तुम्हाला तुमच्या केसांच्या लेंथप्रमाणे मी इथे 3 चमचे दही घेतले आहेत, मोठे चमचे, हे 3 चमचे. तर तुमचे लेंथ जर जास्त असेल तर तुम्ही 4 किंवा 5 चमचे घेऊ शकता. लेंथ कमी असेल तर 1 चमचा किंवा 2 चमचेसुद्धा घेऊ शकता. तुमच्या लेंथनुसार तुम्हाला ते ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक अंड. अंड्यामधला तुम्ही पिवळा भाग सोडून फक्त व्हाईट जे भाग असतो तो घालू शकता किंवा पूर्ण अंड. मी नॉर्मली जेव्हा करते hair Spa पूर्ण अंड घालते. तर अशा प्रकारे आता हे पूर्ण अंड मी त्याच्यामध्ये घालते. आणि ज्यांना अंड स्किप करायचं असेल, जे लोक अंड नाही खात किंवा ज्यांना अंड्याचा वास नाही जमत, तर त्यांनी अंड जर स्किप केलं तरीही चालेल. ओके. आणि हे खूप छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे दही आणि अंड. कंटिन्यू तुम्हाला हे मिक्स करायचं आहे. दहीमुळे काय होतं, दहीमुळे तर आपल्या केसांना खूप छान शाईन येते.
आणि अंड्यामुळे खूप सिल्की होतात केस. तर हे दहीचे आणि अंड्याचे आपल्याला फायदे आहेत जेव्हा आपण hair Spa करतो. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ॲलोवेरा जेल. आता ॲलोवेरा जेलचे फायदे मी काय सांगू. ॲलोवेरा जेल तुम्ही कसंही घेऊ शकता, मार्केटमध्ये मिळणारं ॲलोवेरा जेल, किंवा जर तुमच्याकडे जर झाड असेल त्या झाडाचं तुम्ही ॲलोवेरा जेल काढून तेही वापरू शकता, ते तर उत्तमच असेल. परंतु आता मी सध्या मार्केटमध्ये मिळणारं हे ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. मी पतंजलीचं ॲलोवेरा जेल नेहमी वापरते. जर तुम्हाला दुसऱ्या कुठच्या ब्रँडचं ॲलोवेरा जेल तुम्ही घेत असाल, फक्त एक लक्षात ठेवा की त्याच्यावर ते तुम्ही केसांसाठी किंवा त्वचेसाठी वापरू शकता असं असलं पाहिजे. ओके, तर मी इथे 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. ठीक आहे, आणि ते सुद्धा मी आता खूप छान या दहीमध्ये आणि अंड्यामध्ये मिक्स करणार आहे. एक स्मूथ छान पेस्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ओके, आपण दही, अंड आणि ॲलोवेरा जेल घातलेला आहे. आणि त्यानंतर आपलं पुढचं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे ग्लिसरीन. बाजारात ग्लिसरीन आपल्याला मेडिकलमध्ये मिळतं. ग्लिसरीन आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या स्काल्पवर असलेलं जे काही डर्ट असेल, म्हणजे जे काही कचरा असेल किंवा धूळ माती जमलेली असते आपल्या स्काल्पवर, किंवा कोणाकोणाला बारीक बारीक पुरळ आलेले असतात त्यामुळे डॅन्ड्रफ होतो, हे सर्व जे काही प्रॉब्लेम्स असतात तर ते सर्व काढून टाकण्यासाठी ग्लिसरीनचा खूप छान उपयोग होतो. म्हणून हे 1 चमचा मी ह्याच्यामध्ये ग्लिसरीन घातलेला आहे. आता आपलं फायनल इन्ग्रेडियंट म्हणजे बदाम ऑइल आपल्याला घालायचं आहे. जर तुम्ही बदाम ऑइल तुम्हाला जर कुठून मिळत असेल की बदाम तुम्ही घेऊन जाता, काही ठिकाणी असं असतं की तुम्ही अख्खे बदाम न्यायचे आणि ते ऑइल तिथल्या तिथे तुम्हाला काढून देतात, तर तसं जर मिळालं तर खूपच छान. पण जर तुम्हाला तशी सोय नसेल तर आपल्या मार्केटमध्ये आपल्याला मेडिकलमध्ये बदाम रोगन तेल हे अवेलेबल असतं, हे सगळीकडे मिळतं, तर हे तुम्ही तेल वापरू शकता. हे खूप छान तेल आहे आपल्या त्वचेसाठी सुद्धा आणि केसांसाठी सुद्धा.
याच्यामुळे शाईन वाढते, सिल्की होतात, त्यानंतर केसांचं टेक्स्चर खूप छान होतं. आपल्या इवन आपण स्किनला लावलं तर स्किनचे रिंकल्स कमी होतात बदाम शिरीन रोगन तेलामुळे. तर हे असे भरपूर फायदे ह्याचे आहेत. तर हे सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे खूप छान मिक्स आपल्याला करायचं आहे आणि या बदाम तेलाचा, ॲलोवेरा जेलाचा वास खूप छान येतो. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की अंडं घातलं तर खूप खराब वास येत असेल, तर असं नाही होत. त्या अंड्याचा वास या सर्व इन्ग्रेडियंटमध्ये त्या अंड्याचा वास खूप कमी येतो, म्हणजे येतच नाही तुम्ही ॲलोवेरा जेल आणि बदाम ऑइल घातल्यामुळे. तर हे सगळं खूप छान मिक्स केल्यानंतर जशी मार्केटमध्ये क्रीम असते, तुम्हाला मी पुन्हा दाखवते जवळून. मार्केटमध्ये जशी क्रीम आपली असते ह्याची स्पाची, तशी ही स्पाची स्मूथ क्रीम एक तयार होते. ती क्रीम आपल्याला पूर्ण आपल्या केसांना लावायची आहे. स्काल्पपासून ते पूर्ण लेंथपर्यंत पूर्ण कवर झाले पाहिजे अशा प्रकारे लावायची. 35 ते 40 मिनटं ठेवायचं आणि 40 मिनटानंतर आपल्याला धुवायचं आहे. धुतल्यानंतर मी तुम्हाला रिझल्ट लावते. मी आता केसांना हे लावते आहे. शॉवर कॅपने आपल्याला बंद करून ठेवायचे आहेत आपले केस आणि त्यानंतर आपल्याला 35 ते 40 मिनटं ठेवून, तुमच्याकडे जर वेळ असेल तर 1 तास ठेवा आणि मग धुवा आणि मग रिझल्ट बघा किती अमेझिंग असतो. आता मी हेअर वॉश केल्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की माझे केस खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि माझे केस थोडेसे वेवी आहेत, कर्ली आहेत. तर ते कर्ल पण खूप छान असे दिसत आहेत. हे बघा, खूप छान असे कर्ल दिसत आहेत. मला खूप आवडलं हे आणि त्याच्यामध्ये थोडीशी शाईनसुद्धा आलेली आहे केसांमध्ये. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता, कर्ल पण खूप मस्त दिसत आहेत आणि शाईनसुद्धा आलेली आहे केसांमध्ये. आताच मी हेअर वॉश केला आहे, त्याला काहीच अप्लाय केलेलं नाही मी. इवन मी केस विंचरले नाही आहेत, केस तसेच ठेवलेत, कारण माझे केस असे थोडे कर्ली असल्यामुळे मी जेव्हा केस विंचरते त्यानंतर ते थोडेसे प्लेन होऊन जातात, धुतल्यावर असे कर्ली असतात. तर आणि हे कर्ल आज खूपच छान दिसत आहेत हे स्पा केल्यामुळे, कारण आपण जे दही अप्लाय केलं त्या दहीमुळे खूप छान असं शाईन आलेली आहे आणि जे बदाम ऑइल केले आहेत त्याच्यामुळे खूप छान झाले आहेत आणि सगळे इन्ग्रेडियंट्स एवढे छान आहेत, ॲलोवेरा जेल आणि egg हे सगळं प्रोटीन केसांना मिळाल्यामुळे खूप सॉफ्ट पण झालेले आहेत आणि खूप छान सारखं सारखं हात लावावं असं वाटतं. खूप मस्त असे केस झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा. आणि सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत जे नॅचरल असल्यामुळे आणि घरच्या घरी तुम्हाला उपलब्धसुद्धा असणार. आणि सेकंड थिंग की तुम्ही असं नाही आहे की हे महिन्यातून एकदाच करायला पाहिजे किंवा दोनदाच करायला पाहिजे, तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता. कारण मी सुद्धा हे सुरुवात केलेली आहे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. तर करून बघा नक्की. Thank you everyone. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी असेच व्हिडिओ घेऊन येते की ज्याच्यामुळे तुमची हेल्थ आणि ब्युटी इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. Thank you everyone. God bless you. Bye.